कुणाला तुमच्या आयुष्यातून दूर जायचं आहे, जाऊ द्या. जबरदस्तीने नातं निभावलं जाऊ शकत नाही ना. हे अजिबातच गरजेचं नाही की काही तोडण्यासाठी फक्त दगडच मारावा लागतो. बोलण्याचा अंदाज जरी बदलला ना तरी खूप काही तुटून जातं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जर या जगात तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर ती गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या रडण्याने इथे कुणालाही काहीच फरक पडणार नाही. प्रत्येक व्यक्ती त्या व्यक्तीला शोधत आहे जी तुम्ही काहीही न बोलता सगळं काही समजून घेईल. असं म्हणतात की नात्यामध्ये सॉरी आणि thank you हे शब्द यायलाच नको, परंतु खरं तर हेच आहे की हे दोन शब्द असे आहे की ते नात्यांना तुटण्यापासून वाचवू शकतात. आपलं प्रेम त्या व्यक्तीसाठी सांभाळून ठेवा ज्याला त्याची कदर आहे. एक सुंदरसं जीवन खराब करून टाकत आहे हे प्रेम. पहिले विश्वास, मग वचन, मग बंधन, मग धोका आणि मग शेवटी राग. काहीसं याच प्रकारचं झालं आहे आजकालचं प्रेम. काही लोक स्वतःच्या इगोमुळे, स्वतःच्या घमंडामुळे किती नाती हरवून बसतात. निभावणारा असला तर तो तुमच्या हजार चुका देखील माफ करतो आणि सोडून जाणारा तर तुमच्या छोट्याशा चुकीवरही तुम्हाला सोडून चालल्या जातो. गैरसमजुतीचा एक क्षणही इतका विषारी असतो जो प्रेमाच्या शंभर क्षणांना देखील एका क्षणात विसरून टाकतो. कधी कधी खूप काही सांगावं असं मन म्हणतं, परंतु इथे ऐकणारं कुणीच नाहीये. प्रेम आणि विश्वास हे एवढे महाग गिफ्ट आहेत मित्रांनो, कधीच अशा कुणाकडूनही त्याची कधीच आशा ठेवू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठा विजय कोणता असेल माहीत आहे का? जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला शांततेत माफ कराल ज्याने तुम्हाला सर्वात जास्त त्रास दिला आहे. दुःख माणसाचा सर्वात चांगला मित्र आहे. जोपर्यंत सोबत राहतो तोपर्यंत खूप काही शिकवून जातो आणि जेव्हा सोडून जातो तेव्हा आनंद देऊन जातो. काही दुःख असे असतात जे आपण आतल्या आत सहन करत असतो, परंतु कुणालाही ते सांगू शकत नाही. नका करू प्रेम मित्रांनो, खूप भानगडी आहेत यात. प्रेम करणारे हसतात सर्वांसोबत, रडतात मात्र एकटेच. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपलं Jeevan ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नो नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. Thank you friends, thanks for watching.